सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील कुपन क्रमांक 87चं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी ही स्पर्धा आता पूर्ण झाल्यामुळे म्हणजेच तुम्हाला 80 कुपन लावलेला तक्ता व्यवस्थित चिकटवून त्यावर नाव पत्ता टाकून आपल्या शाळेत जमा करायचा आहे. त्यासाठी प्रवेशिका बॉक्स प्रत्येक शाळेत ठेवण्यात येणार आहे. स्पर्धा संपल्यानंतर 15 दिवसांची मुदत यासाठी असेल. आजचं कुपन क्रमांक 87. राजपूत यांनी कोणत्या भाषेचा न्यूनगंड वाटायचा? कुपन क्रमांक 87, राजपूत यांना कोणत्या भाषेचा न्यूनगंड वाटायचा? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अहिराणी. पर्याय क्रमांक 3 अहिराणी समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. तुमच्या प्रवेशिका तक्त्यामध्ये 90 जागा असल्यामुळे तुमच्याकडे जर जास्त कुपन असतील तर तुम्ही चिकटवू शकता, नाहीतर कमीत कमी 80 कुपन चिकटवणे गरजेचे आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे प्रवेशिका जमा करण्यापूर्वी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या यूट्यूब वाहिनीवरून चेक करून मगच तुम्ही आपली प्रवेशिका जमा करा, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत किंवा बक्षिसे जिंकण्याची तुमची संधी वाढेल. सगळ्यांना या स्पर्धेसाठी शुभेच्छा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.